नमस्कार, मी विनीता प्रकाश चव्हाण, संभाजीनगर येथून रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट कंपनीच्या वतीने आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. तर एक महिन्यापूर्वी मी देवयानी खरात या मॅडमला मी रियांश अमृत ज्यूस हे प्रोडक्ट प्रमोट केलं होतं. तर मॅडमला खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. तर मग आपण मॅडमकडून ऐकूया की त्यांना काय रिझल्ट आला आणि कसं वाटतंय.
नमस्कार, मी देवयानी राहुल खरात. मला भरपूर फरक आला या रियांश कंपनीकडनं. प्रोडक्ट खूप छान आहे आणि मला म्हणजे अगोदर ॲसिडिटीचा त्रास होता, पोट कमी होत नव्हतं, चरबी आल्यासारखी झालेली होती, वेट पण लॉस होत नव्हता माझा. यांनी खूप खूप म्हणजे खूप फरक पडला मला. आणि आणि याच्यानंतर माझ्या पायात पण मुंग्या यायच्या, जॉईंट दुखायचं असे याचे, ते पण बराचसा फरक पडला यांनी माझ्या, म्हणजे बराचसा फरक पडला अमृत ज्यूसनी ह्या.
पायाला
आणि म्हणजे बसायला गेलं की मुंग्या यायच्या, हे जॉईंट दुखायचे, पोटावर चरबी झालेली होती ती पण कमी झाली, ऍसिडिटी पण कमी झाली त्यांनी माझी.
ॲसिडिटी.
आणि इथं गाल सुजलेले होते माझे बरेचसे, त्याने पण फरक पडला त्याला. आणि हे घ्यावं म्हणून मी सगळ्यांना विनंती करते की हे अमृत ज्यूस खूप छान आहे, सगळ्यांनी घ्यावं.
तुम्ही हॅप्पी आहात मॅडम अमृत ज्यूस वापरून?
हो हो.
जनतेला काय संदेश देतील? आता हा व्हिडिओ खूप लोक पाहणार आहेत तुमचा, तर तुम्ही जनतेला काय संदेश देऊ शकता?
मी सगळ्यांना सांगणार की हा ज्यूस घेऊन बघा तुम्ही, मला तर खूप रिझल्ट आला याने, बराचसा म्हणजे 100% रिझल्ट आला. मी सगळ्यांना हेच सांगू शकते की बा हा घ्यावा सगळ्यांनी.
Yes, thank you.
धन्यवाद.